श्री गजानन महाराजांची पालखी शेगावात परतली. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. कपाळी टिळा, कंठी तुळशीमाळ, खांद्यावर पताका आणि मुखी हरिनाम असणारे हजारो वारकरी रविवारी सकाळीपासूनच संतनगरी शेगाव शहरात दाखल झाले आहेत. श्रींची पालखी शेगाव येथे दाखल होताच कधी रिमझिम तर कधी रिपरिप पाऊस बरसलाय. मात्र तरीसुद्धा कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता 2 लाखांच्या जवळपास भाविकांनी भर पावसात श्रींना माहेरी पोहोचवण्याची ओढ पूर्ण केली. दरवर्षीप्रमाणे पंढरपूर येथील आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संतनगरीतून पंढरपूर येथे जात असते. यंदाही पालखी 13 जून रोजी शेगाव येथून पंढरपूरसाठी रवाना झाली. यंदा दिंडीचं हे 55वं वर्ष असून जवळपास 700 वारकऱ्यांसह राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झालं होतं. या दिंडीत 700 वारकरी, 250 पताकाधारी, 250 टाळकरी, 200 सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रींची पालखी निघाली होती. मागील 2 महिने पायी प्रवास करून पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे सर्व वारकरी सहभागी होऊन ही पालखी आज माहेरी परतली आहे. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी 13 जून रोजी शेगावातून गेलेल्या विदर्भ पंढरीनाथ श्री गजानन महाराज संस्थानच्या पालखीनं रविवारी सकाळी खामगाव येथून शेगावच्या दिशेनं प्रस्थान केलंय. शेगावच्या वेशीवर ही पालखी दाखल होताच भाविकांसोबतच विविध राजकीय पक्षांचे पुढारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी श्रींच्या पालखीचं मनोभावे दर्शन घेतलंय. भाविकांनी आपापल्या परीनं सेवा देत श्रींच्या पालखीचं स्वागत केलंय. सनई, चौघडा आणि बँडच्या आवाजात श्रींची पालखी शहराच्या वेशीवरील इंजिनिअरिंग कॉलेज समोर पोहोचली आणि यावेळी ठिकठिकाणी श्रद्धेचा पाहुणचार स्वीकारत पालखी शहरात पोहोचली आहे. येथे कीर्तन झाले. कीर्तनानंतर वारकऱ्यांनी महाप्रसाद घेत शहराच्या दिशेनं प्रस्थान केलंय आणि या निमित्ताने सकाळपासूनच शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं आहे.
गणगण गणात बोते आपण पाहत आहोत. भक्तिमय सागर या ठिकाणी, जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. आपल्या विदर्भाची पंढरी श्री संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त भाविक या ठिकाणी भक्तिमय झालेले आहेत आणि या भक्तिमय अशा वातावरणामध्ये नक्कीच कुठेतरी राजकारणातला जो काही थकवा असेल तो या ठिकाणी दूर होतो आणि गजानन महाराजांचे दर्शन घेऊन खरं तर या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी येणारे हे जे काही त्यांच्यासाठी सीझन आहे नवीन, हा एक चांगल्या पद्धतीचा जावो, शेतकऱ्यांना सुखसमृद्धी लाभो, चांगलं आरोग्य लाभो अशी प्रार्थना मी श्री संत गजानन चरणी या ठिकाणी करते.
नमस्कार. आज संत गजानन महाराजांची पालखी ही पंढरपूरवरून आषाढीची वारी करून ही शेगावला परतत असते आणि या पालखीसोबत लाखो भाविक भक्त हे शेगावला येतात आणि आम्ही पण दरवर्षी या पालखीमध्ये सोबत येतो, पायी चालत येतो. आमचं हे आता 7वं वर्ष आहे आणि या वारीमध्ये येताना अत्यंत आनंद येतो, पाऊसही येतो, परंतु थकवाही जाणवत नाही. 18 किलोमीटरचा प्रवास असतो, अजिबात थकवा जाणवत नाही आणि एकदम भक्तिमय वातावरण या ठिकाणी असते.
काय साकडं घालणार आहात?
साकडं काय, लोकांना शांती दे, शेतकऱ्यांना सुखी समृद्धी राहू दे, सगळ्यांचं भलं कर, हेच साकडं घालणार आहे.
नमस्कार, मी आत्मजा महिला संघटन नाशिक येथून आलेले आहे. मी आणि आमचा सगळा ग्रुप आम्ही दरवर्षी इथे आवर्जून वारीला येतो. आज महाराज माहेरी परत आलेले आहेत. पंढरपूरचं दर्शन घेऊन ते वारी आज शेगावला आलेली आहे. आम्हाला अतिशय आनंद होतो. आम्ही दरवर्षी आवर्जून या दिवशी इथे उपस्थित असतो. बहुतेक वेळा आम्ही काहीतरी प्रसाद वाटप करतो. आज आम्ही मोदकांचं वाटप इथे केलेलं आहे. वारीतली शिस्त नेहमी खूप प्रभावित करत असते. अतिशय लाखोंनी भाविक आहेत, पण खूप छान शिस्त आहे. खूप छान दर्शन झालं आज आणि सगळ्या वारीचा आम्हाला काही क्षण का असेना अनुभव घेता आला यात मला खूप आनंद वाटला.
काय साकडं घातलं? काय साकडं घातलं?
सगळ्यांचं कल्याण होऊ दे. महाराज सगळं बघायला आहेतच. जय गजानन, श्री गजानन.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.